नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? स्वागत आहे तुम्हा सर्वांचं जी के मराठी या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दोन हजार चोवीसच्या पोलीस भरतीचे प्रश्न आणि उत्तरे. प्रश्न पहिला, महाराष्ट्र पोलीस दल दलाचा रेझिंग डे कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ऑप्शन नंबर ए एकवीस ऑक्टोबर, बी दोन जानेवारी, सी सहा मार्च, डी एक मे. तुमचं बरोबर उत्तर आहे बी दोन जानेवारी. प्रश्न दुसरा, भारत सरकारच्या वतीने दिले जाणारे शांतता काळातील सर्वोच्च शौर्य पदक कोणते? Option number A Paramvir Chakra, B Shaurya Chakra, C Ashok Chakra, D Kirtichakra. तुमचं बरोबर उत्तर आहे सी अशोक चक्र. प्रश्न तिसरा, कोणत्या राज्याला देशातील सर्वाधिक लांबीची किनारपट्टी लाभली आहे? Option number A Paschim Bengal, B Tamil Nadu, C Gujarat, D Maharashtra. तुमचं बरोबर उत्तर आहे सी गुजरात. प्रश्न चौथा, खालीलपैकी कोणते ठिकाण महाराष्ट्रातील पोलीस आयुक्तालय नाही? Option number A Nashik, B Amravati, C Kolhapur, D Pimpri Chinchwad. तुमचं बरोबर उत्तर आहे सी कोल्हापूर. प्रश्न पाचवा, महाराष्ट्रातील सर्वात जास्त सिंचन क्षेत्र असलेला जिल्हा कोणता आहे? Option number A Pune, B Ahmednagar, C Nashik, D Kolhapur. तुमचं बरोबर उत्तर आहे बी अहमदनगर. प्रश्न सहावा, खालीलपैकी सर्वाधिक लोकसंख्या असणारे राज्य कोणते आहे? Option number A Gujarat, B Madhya Pradesh, C Kerala, D Maharashtra.
तुमचं बरोबर उत्तर आहे डी महाराष्ट्र. प्रश्न सातवा, महाराष्ट्रातील कोणते नगर सातवाहनाची राजधानी होते? Option number A Paithan, B Kandhar, C Sinnar, D Junnar. तुमचे बरोबर उत्तर आहे ए पैठण. प्रश्न आठवा, अरुण अरुण जेटली क्रिकेट स्टेडियम कोणत्या ठिकाणी आहे? Option number A Chennai, B Navi Delhi, C Hyderabad, D Ahmedabad. तुमचं बरोबर उत्तर आहे बी नवी दिल्ली. प्रश्न नववा, स्वातंत्र्य, समता, बंधुता ही तत्त्वे कोणत्या राज्यक्रांतीने जगाला दिली आहे? A America, B French, C Russian, D England. तुमचं बरोबर उत्तर आहे बी फ्रेंच. प्रश्न दहावा, अन्ननलिकेची लांबी किती सेंटीमीटर असते? ऑप्शन नंबर ए दहा सेंटीमीटर, बी पंधरा सेंटीमीटर, सी वीस सेंटीमीटर, डी पंचवीस सेंटीमीटर. तुमचं बरोबर उत्तर आहे पंचवीस सेंटीमीटर.